छत्रपती संभाजीनगरमध्ये संशयित गुन्हेगाराचा एन्काऊंटर. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजकाच्या घरी दरोडा टाकणाऱ्याच्या पोलिसांकडून एन्काऊंटर करण्यात आला आहे. वडगाव कोल्हाटी येथील ही घटना असून छत्रपती संभाजीनगरमध्ये 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी लुटली होती. बड्या उद्योजकाच्या घरावर दरोडा या गुन्ह्यातील आरोपीचा एन्काऊंटर करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगरमध्ये एका बड्या उद्योजकाच्या घरी दरोडा घालणाऱ्या संशयित आरोपीला पोलिसांच्या गुन्हे शाखेने चकमकीत ठार मारल्याची माहिती समोर आली आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांकडून अमोल खोतकर या संशयित गुन्हेगाराचा एन्काऊंटर करण्यात आला आहे. वाळूज परिसरातील कोल्हाटी भागात अमोल खोतकर हा असल्याची माहिती पोलिसांच्या गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार सहपोलीस निरीक्षक आणि त्याचे पथक अमोल खोतकर याला अटक करण्यासाठी वडगाव कोल्हाटी येथे गेले असता पोलीस अटक करण्यासाठी गेले असता पोलिसांवर बंदूक रोखली. त्यानंतर पोलिसांकडून अमोल खोतकर याचा एन्काऊंटर करण्यात आला आहे.